कसं आहे, आपल्याला स्वप्नात सुद्धा या गोष्टी वाटत नव्हत्या ना.
कसं वाटलं?
हे गोष्ट लय मोठी आहे. तुला बैल आहे, त्यानं पळाच्या जीवावर सर्वांची मन जिंकलेली आहे ते.
निमंत्रण पत्रिका सुद्धा या ठिकाणी दादांना दे- देण्यात आलेली आहे.
मैदानात आमच्या गावची गाडी किंवा आमच्या जवळचा कुठलाही काय पाळणार नाही. राजानं आमच्या मैदानाला उपस्थिती लावावी आणि ह्या दादांचा सत्कार करावा ह्या उद्देशानं आम्ही इथं आलेलो.
दादा
मला एक रास्त मैदान म्हणून आमच्या शिराळा गावची ओळख करायची आहे.
सर्वच भेटायला येते ते, त्या सर्वांचं मी आभार मानतो.
नक्कीच दादा. अं, नमस्कार मित्रांनो, अं, मी आज आलोय अं, घरणिकी या ठिकाणी. आता घरणिकी म्हटलं की तुम्हा सर्वांना माहिती आहे, एकच नाव येतं सगळ्यांच्या तोंडावर म्हणजे बैलगाडी क्षेत्र म्हणजे घर्निकीचा राजा. तर बाबूशेठ यांच्या दावणीला आहे. आपल्यासोबत अं, अं, मान्यवर आले आहेत, तर त्यांची ओळख जाणून घेऊ. मान्यवर आज या ठिकाणी राजाचा सत्कार करण्यासाठी आलेले ते, तर बाई यांच्याकडून जाणून घेऊ आणि जरा दादा दादांशी बोलू.
नमस्कार, मी बत्तीस शिराळावरून आलोय. खरोखर सांगली जिल्ह्याच्या मानाची गोष्ट आहे की घर्निकीचा राजा म्हणून आज आपल्याला महाराष्ट्राच नव्हे तर देशभरात घर्निकीचं नाव ज्या आपण ह्याच्या माध्यमातून गेलं तिथं आज आम्ही आलेलो आहे. आणि आम्हाला खरोखर अभिमान आहे की आम्ही आता सोशल मीडियाच्या माध्यमातून असेल अगर पेपरमधून देखील आम्ही जाणून घेतोय की तुम्ही किती कष्टातून आणि अथक प्रयत्नातून आज इथंपर्यंत तुम्ही इथं नाव केलं, त्याबद्दल आम्ही सर्व शिराळ्यांच्या वतीनं आपलं अभिनंदन करतोय, आपला सत्कार करतोय आणि तुम्हाला इथून पुढच्या काळासाठी खूप खूप शुभेच्छा देतोय.
अं, दादा, तुमचं बयान, तुमची ओळख सांगा जरा प्रेक्षकांना.
आभार. हा,
मी शिराळावरून आलोय. मी शिराळाचे नगरसेवक म्हणून काम केले. मी आता संजय गांधी निराधार योजनेचा तालुका अध्यक्ष आहे.
नाव पण सांगा तुमचं.
मी केदार नलवडे, शिराळा,
चला, केदार नलवडे भैया आलेले या ठिकाणी. तर भैयांची इच्छा होती आणि आम्ही आज लेंगऱ्या मैदानात असताना भैयांचा दुपारीच फोन आला की आपल्याला घरणिकेला जायचंय. आणि अं, खऱ्या अर्थानं भैया भैयांचं शेड्यूल बिझी असताना सुद्धा भैयांनी वेळ काढून अं, घरणिक या ठिकाणी उपस्थित राहिला, त्याबद्दल भैया मी तुमचा आभार व्यक्त करतो अं, की तुम्ही या ठिकाणी येऊन अं, खऱ्या अर्थानं एक मान सन्मान दिला, ज्या बैलांना अखंड आता महाराष्ट्र देशभर नाव केलं आणि तुम्ही वेळात वेळ काढून आला, त्याबद्दल अं, तमाम बैलगाडी चालक मालक आणि बैलगाडा शौकीन यांच्या वतीने मी तुमचे आभार व्यक्त करतो.
महाराष्ट्र.
आणि जरा दादांच्याकडे येतो. अं, दादा, आता रोज आपले सन्मान चालू आहेत, रोज अं, असे आपले अं, मान्यवर या ठिकाणी उपस्थित राहून राजा सन्मान करतात, तुमचा सन्मान कसं वाटतंय दादा?
होय.
आज भैया आले तुमच्या इथं, कसं वाटलं?
कसं आहे, आपल्याला स्वप्नात सुद्धा या गोष्टी वाटत नव्हत्या ना. हे गोष्ट लय मोठी आहे, आनंदी आहे सर्व. आणि कारण आमच्या घ- घरी म्हणजे पहिलं कोणच येत नव्हतं इथं ना.
आता या राजामुळं सर्व माणसं येते ते पुण्यापासून येते ती, ही समधी येते ती, सातारा, पुणे, सांगली, कराड सर्व माणसं येऊन अभिनंदन करायला येते ते.
आता दादा थोडक्यात विचारायचं म्हणजे अं, अं, जसं हिंद केसरी मैदान झालं पुसेगावचं, रोज कोण ना कोणतरी मान्यवर आहेत. आज भैया सुद्धा एवढं बिझी असताना आज वेळ काढून आले.
हो.
अं, काय वाटतंय दादा, कसं वाटतंय दावणीला बैल घडला, बैलांना नाव केलं, आज भैया सुद्धा या ठिकाणी आलेत, काय सांगाल?
काय सांगू या आनंदानं काय सांगणार आपण. आपला बैल आहे, त्यानं पळाच्या जीवावर सर्वांची मनं जिंकलेली आहे ते.
नक्कीच
त्यामुळे सर्व जे येते ते सर्व म्हणजे अं, त्याचे फॅन आहे ते राजाची माणसं, त्यामुळे ते इथं वर येते तेच ना आपल्याला भेटायला.
नक्कीच. आणि मित्रांनो महत्वाचं म्हणजे अं, भैयांचं भैया मैदानाची तारीख पण सांगा आपल्या दोन मिनिटं जरा.
हम्म.
अं, तारीख आणि आपली जरा रूपरेषा मैदानाची थोडक्यात सांगावी अशी अं, प्रेक्षकांना विनंती.
हम्म.
यासनीच एक दिले का बाया.
हा अं, थोडक्यात निमंत्रण पत्रिका सुद्धा या ठिकाणी दादांना दे- देण्यात आलेली आहे, आपण पाहू शकता.
हम्म.
आता एक फेब्रुवारीला आम्ही अं, सम्राट बाबा महाडिक यांच्या मार्गदर्शनाखाली सम्राट केसरी दोन हजार चोवीस म्हणून मैदान आपण आयोजित के- करतोय. मैदान अतिशय रास्त पद्धतीनं आम्ही करणार आहे. मैदानात आमच्या गावची गाडी अ, किंवा आमच्या जवळचा कुठलाही काय पाळणार नाही. आणि आम्हाला इतकं आता हे बैलगाडी शर्यतीचा अखंड महाराष्ट्र नव्हे देशात एक माहोल तयार झालाय, तर एक माहोलचा एक अविभाज्य घटक बनावा हे हेतून आम्ही मैदान घेतले.
नक्की.
आणि आज या हिंदकेसरी म्हणून आज आपण या ज- राजाकडे बघतोय, तर ह्या अ, सुद्धा राजानं आमच्या मैदानाला उपस्थिती लावावी आणि अ, ह्या दादांचा सत्कार करावा या उद्देशानं आम्ही इथं आलेलो आहे.
राजाकडे दादा
एवढंच.
अं, नक्की. दादा आता थोडक्यात एक तारखेला मैदान होतं आपलं फेब्रुवारीच्या, पंधरा दिवस आपले अजून बाकी आहेत.
एक फेब्रुवारी.
अं, रूपरेषा काय थोडक्यात सांगा आणि बक्षीस मित्रांनो मी सांगतो तुम्हाला. देव ओपनचं बैलगाडी जंगी मैदान आहे, मौजे शिराळा, तालुका शिराळा, जिल्हा सांगली. प्रथम क्रमांक आहे दोन लाख तीन हजार तीन रुपये, द्वितीय क्रमांक एक लाख त्रेपन्न हजार तीन रुपये, तृतीय क्रमांक एक लाख तीन हजार तीन रुपये, चतुर्थ क्रमांक त्र्याहत्तर हजार तीन रुपये, पंचम क्रमांक त्रेपन्न हजार तीन रुपये, सहावा क्रमांक तेवीस हजार आणि सातवा क्रमांक तेरा हजार तीन रुपये. तर दादा महत्वाचा आता जाता एक प्रश्न, जसे मैदान पार पडते तुम्ही रोज बघताय, तुम्हाला छंद लागलेला आहे आणि आज छंद आहेच म्हणून तुम्ही आज एवढा लांब आला की राजाचा सन्मान करण्यासाठी. अं, मैदान आपलं <clears throat> ओळख आणि वशिला ह्याच्यात काय दुजाभाव होणार का?
ओळख आणि वशिला मैदानात अजिबात चालणार नाही. जी गाडी रास्त पद्धतीने बसेल तीच मैदान होईल आणि आम्हाला एक रास्त मैदान म्हणून आमच्या शिराळा गावची ओळख करायची आहे, त्यासाठी आम्ही आम्ही मैदान आयोजित केले.
पारदर्शक आणि रितसर मैदान.
अतिशय पारदर्शक मैदान पार पाडणार.
अं, जाता जाता बैलगाडी मालकांना काय सांगाल आता एक तारखेच्या मैदानाबद्दल काय आव्हान कराल?
आमची विनंती आहे आपणाला की तुमचा सुद्धा तुमच्याकडे बरीच लोक येतात, बरीच मैदानं होतात, पण आपल्या जिल्ह्यातलं एक आम्ही आमच्या परीनं मैदान घेतलेलं आहे, तिथं आपला अं, बैल म्हणजे यावा आणि आता बैल म्हणण्यापेक्षा हा हिंदकेसरी बैल आहे,
हिंद केसरी बरोबर.
हम्म.
तिची उपस्थिती असावी एवढीच आमची विनंती आहे आपल्याला.
नाही, अवश्य येऊ की आम्ही.
नक्कीच.
तसं नाही.
म्हणजे मित्रांनो, एक तारखेला शिराळा मैदानावरती आपल्याला राजा सुद्धा पाहावयास भेटणार आहेच.
हम्म.
आणि महाराष्ट्रातील तमाम बैलगाडी मालक, चालक, बैलगाडा प्रेमी यांना मी पण विनंती करतो की आपण दिनांक एक फेब्रुवारी दोन हजार तेवीस रोजी मौजे शिराळा या ठिकाणी उपस्थित राहून भैयांच्या मैदानाची शोभा वाढवावी. मैदान हे रितसर पारदर्शक होणार आहे, कोणावरती अन्याय केला जाणार नाही. जे रितसर निकाल असतील ते रितसर निकाल देणार आहेत. आणि भैयांनी मगाशी सुरुवातीला सांगितलं की कोणतीही ओळख वशिला किंवा गावची गाडी कुठलीही काय पळणार नाही किंवा डायरेक्ट फायनलला कोणती गाडी राहणार नाही. जे काय असेल ते सर्व नियमानुसार मैदान होणार आहे, रितसर होणार आहे.
नियमन आणि रितसर होईल.
तरी माझी विनंती राहील आपण येत्या एक फेब्रुवारी रोजी मौजे शिराळा या ठिकाणी उपस्थित राहून भैयांच्या का मैदानात शोभा वाढवावी ही विनंती करतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय.
आणि हे
बाळूमामांच्या नावानं सांग बोल.
चांगलं.
हे सर्वच भेटायला येते ते त्या सर्वांचं मी आभार मानतो.
नक्कीच दादा, दादांनी सुद्धा सर्वांचे आभार मानले, कारण वेळात वेळ काढून एवढे मान्यवर उपस्थित राहतात. सगळ्यांचं बिझी शेड्यूल असतं तरी उपस्थित राहतात.
हम्म.
सर्व मान्यवरांचं मी पुन्हा एकदा बैलगाडा प्रेमींच्या मालक चालकांच्या वतीनं आभार व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद.
चला बस, चहा बी करूया आता.
हिंद केसरी पुसेगाव एक नंबरचा मानकरी राजा त्या दावणीला आराम आहे. राजाला रोज मान्यवर भेटा येतात. राजानं अखंड भारत देशभर नाव केले, त्यामुळं राजाचं अभिनंदन, राजाला शुभेच्छा. असाच कायम राजा गुलालात राहावा ही सदिच्छा. धन्यवाद.